नमस्कार मंडळी, साध्या सोप्या रेसिपीजमध्ये आज आपण बनवतोय कोबी आणि कसुरी मेथीचे पराठे. त्यासाठी आपल्याला कोबी अगोदर किसून घ्यायचा आहे. त्यामध्ये भरपूर कोथिंबीर बारीक चिरून घालायची आहे. 2 ते 3 चमचे कसुरी मेथी हातावरती चुरून घालायचे. त्यानंतर गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि बेसन पीठ ॲड करूयात. चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडासा हिंग, ओवा, तीळ, जिरे, त्याचबरोबर धना पावडर, हळद पावडर आणि लाल मिरचीची पावडर घालायची आहे. 4 दाणे साखरेचे सुद्धा घालूयात, जेणेकरून कोबीचा उग्रपणा कमी होईल. थोडंसं तेल घालायचं या पिठामध्ये, जेणेकरून पराठे मस्त सॉफ्ट होतात. सगळं व्यवस्थित मिक्स करा. थोडं थोडं पाणी घालून पीठ घट्टच मळून घ्यायचं आहे आणि नंतर त्याचे छान पराठे लाटून घ्यायचे आहेत. गरम तव्यावर दोन्ही बाजूला साजूक तूप किंवा तेल लावून हे पराठे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. मंडळी, लहान मुलांच्या टिफिनसाठी किंवा लहान भुकेसाठी, त्याचबरोबर मोठ्यांच्या ब्रेकफास्टसाठी सुद्धा चालणारा असा हा ऑप्शन आहे. नक्की बनवून बघा मंडळी. डिटेलमध्ये रेसिपी हवी असल्यास चॅनलला नक्की व्हिजिट करा. Thank you.